नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, TRTI कडनं STI विद्यार्थ्यांसाठी पोलीस भरती आणि सैन्य भरतीचं मोफत प्रशिक्षण प्लस 72,000 शिष्यवृत्ती मिळणार. प्लस संस्थेकडनं म्हणजे इग्नाइट अकॅडमीकडनं तुम्हाला लायब्ररी मोफत असणार आहे, ग्राउंडची प्रशिक्षण ट्रेनिंग पण मोफत असणार आहे, तुम्हाला टीचिंग पण मोफत असणार आहे. आणि ह्या सगळ्या फॅसिलिटी घेण्यासाठी तुम्हाला TRTI कडनं फॉर्म भरावा लागणार आहे. सो ST कॅटेगरीतले तुम्ही जर उमेदवार असाल तर हा व्हिडिओ तुम्ही पण बघा, तुमच्या इतर मित्रांना तुमच्या ग्रुपमध्ये लगेच शेअर करा, जेणेकरून तुमच्याबरोबर इतर मित्रांनाही या फॅसिलिटीचा फायदा घेता येईल. सो विद्यार्थी मित्रांनो, हे तुम्हाला 72,000 म्हणजे प्रत्येक महिन्याला 6 महिन्यांचा हा कोर्स आहे. प्रत्येक महिन्याला तुम्हाला TRTI कडनं तुमच्या अकाउंटला डायरेक्टली 10,000 रुपये येणार आहे, अशी 60,000 आणि वन टाईम तुम्हाला अभ्यास साहित्य घेण्यासाठी 12,000 असे टोटल 72,000 तुम्हाला मिळणार आहे. सो त्यासाठी तुम्ही जर फॉर्म भरणार असाल तर या फॉर्म भरताना महत्त्वाचा मुद्दा आहे कास्ट सर्टिफिकेटसह कास्ट VALIDITYचा. आता कास्ट VALIDITY सर्टिफिकेट काढण्यासाठी काहीतरी कारण लागतं, ते कारण असेल तरच तुम्हाला हे मागासवर्ग VALIDITY सर्टिफिकेट मिळतं. सो ही VALIDITY घेण्यासाठी तुम्हाला आत्ता वेळ लागत असेल आणि तुमच्याकडे जर कास्ट सर्टिफिकेट लागणारच का, कधीच हवं आणि नसेल तर काय होऊ शकतं, थोडक्यात हा व्हिडिओ बघा, याच्यामध्ये तुम्हाला मी उत्तर देतो. महत्त्वाच्या मुद्द्याकडे जाण्यापूर्वी हा एक गुगल फॉर्म आहे, हा स्कॅन करून भरून द्या किंवा खाली डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक दिलेली आहे, डायरेक्ट तो भरून द्या. हा फॉर्म का भरायचा, याचा फायदा काय होणार आहे, तर तुम्हाला मोफत पोलीस भरती आणि सैन्य भरतीबद्दलचं आणि 72,000 स्कॉलरशिपबद्दलचं TRTI कडनं जर काही नोटिफिकेशन आलं, महत्त्वाची माहिती आली तर आम्ही तुम्हाला सांगू शकतो. सो ही माहिती घेण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, हा गुगलचा फॉर्म भरून द्यायचा, याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये पण दिलेली आहे. दुसरा मुद्दा की माहिती कोणती मिळणार आहे, तर TRTI कडनं जेवढेही नोटीस येतील, जेवढ्याही स्कीम येतील, त्या सगळ्यांची माहिती तुम्हाला आम्ही इथे देणार आहोत. सो लगेच फॉर्म भरून टाका. आणि विशेष म्हणजे यासाठी तुम्हाला <clears throat> ignite अकॅडमीकडनं मोफत स्वरूपामध्ये मार्गदर्शन अवेलेबल करून दिलेली आहे. आता काय करा बघा, इग्नाइट अकॅडमीच्या 3 शाखा आहेत, एक आहे नाशिक, एक आहे पुणे, एक आहे छत्रपती संभाजीनगर. या तिन्ही शाखेवरती तुम्हाला आमची टीम अवेलेबल आहे. जसं की नाशिकमध्ये मी स्वतः आणि माझ्याबरोबर गणेश मानकर सर आणि सागर हंगे सर पण अवेलेबल आहेत. सो तुम्ही इथे काय करू शकता, इथे प्रत्यक्ष येऊन भेट द्या, तुमच्या शंका विचारून घ्या आणि इथेच फॉर्म पण भरू शकतात, काही प्रॉब्लेम नाही आहे. सो नक्कीच याचा फायदा करून घ्या, तुमच्याबरोबरच्या मित्रांनाही तुम्ही घेऊन या. मागच्या वर्षी बरेचसे विद्यार्थी मित्र अर्ली मॉर्निंग सकाळी सकाळी आमच्या ऑफिसला यायचे, दिवसभर सगळे ऑफिस बघून जायचे, क्लास बघून जायचे, रिडिंग रूम बघून जायचे, ग्राउंड बघून जायचे, रूम बघून जायचे, सगळी व्यवस्था आम्ही तुम्हाला करून दिलेली आहे. आणि मग सगळं बघून झाल्यानंतर इथेच डॉक्युमेंट दाखवून लगेच फॉर्म पण फिलअप होऊन जायचा. ही सगळी मदत आम्ही त्यांना केली होती. सो याही वर्षी तुम्हाला हे सगळ्या ब्रांचेसला आमचे प्रतिनिधी उपलब्ध आहे. तुम्ही पुण्याला जर जाणार असाल तर प्रेस्टीज पॉईंट चिंचित तालीमजवळ शुक्रवार पेठ इथे पण अवेलेबल आहे. छत्रपती संभाजीनगरला तुम्हाला शिवसेना भवनमध्ये आपलं ऑफिस अवेलेबल आहे. सो या तिन्ही ठिकाणी तुम्ही जाऊ शकता आणि फॉर्मची माहिती घेऊन फॉर्म भरू शकता.
आता काही व्हिडिओ मी ऑलरेडी याच्या पहिले घेतलेले, जसं की मला कागदपत्रे कोणती लागतात, योजनेची संपूर्ण माहिती काय, आणि आता आपण बघत आहोत कास्ट VALIDITY आणि इन्कम सर्टिफिकेट. त्यापैकी आज कास्ट व्हॅलिडिटीबद्दल तुम्हाला मी माहिती देतोय. भविष्यात हे सगळे व्हिडिओ माझे येणार आहे आणि डेली 12 वाजता तुमच्यासाठी प्रश्न तुमचे उत्तर आमचे सेशन पण आहे. ते बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करून ठेवा. आता कास्ट VALIDITY तुम्हाला लागते का बघा, त्यांनी त्यांच्या दिलेल्या फॉर्ममध्ये सांगितलंय, बरोबर आहे. जी ॲड आली आहे, जमात वैधता प्रमाणपत्र तुम्हाला लागणार आहे आणि जमात प्रमाणपत्र म्हणजेच कास्ट सर्टिफिकेट पण तुम्हाला लागणार आहे आणि कास्ट VALIDITY सर्टिफिकेट पण तुम्हाला लागणार आहे. दोघे स्टार केलेले आहेत. पण त्यांनी त्याच ॲडमध्ये जी ॲड आली TRTI कडनं जाहिरात आली आहे, त्यामध्ये त्यांनी हे जे कास्ट VALIDITY सर्टिफिकेट आहे त्याला काहीतरी ऑप्शन त्यांनी दिलेला आहे. काय ऑप्शन दिला आहे बघा, त्यांनी दिला आहे कास्ट VALIDITY सर्टिफिकेट नसल्यास काय करा. ज्या उमेदवाराकडे जमात वैधता प्रमाणपत्र म्हणजेच कास्ट VALIDITY नसेल अशा उमेदवारांनी अधिप्रमाण प्रणाली म्हणजेच ई ट्राईब VALIDITY हे एक पोर्टल आहे, तुम्ही गुगल करा, ही एक वेबसाईट आहे. ह्या वेबसाईटला गेल्यानंतर तुम्हाला तुमचं जात वैधता प्रमाणपत्र काढायचं असेल कास्ट VALIDITY, तर इथे जाऊन ऑनलाईन तुम्हाला रजिस्टर करावं लागतं. एक 15 ते 20 मिनिटाची प्रोसेस आहे, सगळी माहिती भरावी लागते. ती माहिती भरल्यानंतर तुम्हाला एक रिसिप्ट जनरेट होते, त्या रिसिप्टच्या आधारे तुम्ही इथे फॉर्म भरू शकता. मग ती रिसिप्ट तुम्हाला इथे काय करायची, फॉर्म भरताना इथे अपलोड करायची. आता मी तुम्हाला उत्तर काय सांगतोय, ज्या ज्या विद्यार्थ्यांकडे कास्ट VALIDITY सर्टिफिकेट नसेल अशा विद्यार्थ्यांना काय करायचंय, अप्लाय करायचे ऑनलाईन इथे जाऊन. हीच प्रोसेस तुम्हाला माहितीच असेल किंवा तुम्हाला माहिती नसेल तुम्ही सायबर कॅफेत जा, त्यांच्याकडनं हे भरून घ्या. ऑनलाईन तुम्हाला अप्लाय करायचं आहे कास्ट व्हॅलिडिटीसाठी. अप्लाय केल्यानंतर तुम्हाला ती रिसीट येते, त्या रिसीटच्या आधारे इथे फॉर्म भरायचा आहे. आता ऑनलाईन अप्लाय करताना तुम्हाला जेव्हा हे कास्ट VALIDITY सर्टिफिकेट काढायचं असतं त्यावेळेस तुम्हाला कारण द्यावं लागतं. एक तर शैक्षणिक असतं, एक तर सर्व्हिस असतं, एक तर इलेक्शन असतं किंवा अदर असतं. यापैकी तुम्हाला इतर म्हणजे अदर हा ऑप्शन निवडून तिथे अप्लाय करायचं आहे ऑनलाईन आणि त्याची रिसीट तुम्ही इथे वापरायची. सो सिम्पल तुम्हाला मी उत्तर दिलेलं आहे की ऑनलाईन जाऊन तुम्हाला कास्ट व्हॅलिडिटीसाठी अप्लाय करायचं आहे, 15 मिनिटाची प्रोसेस आहे, ती प्रोसेस कंप्लीट करा आणि मग त्याची रिसीट येते, त्या रिसीटचा वापर करून इथे फॉर्म तुम्ही भरू शकता. पण ऑनलाईन अप्लाय करताना ऑप्शन काय निवडायचा आहे, अदर, इतर ऑप्शन निवडायचा आहे. 15 मिनिटात ती प्रोसेस होऊन जाते आणि त्याद्वारे तुम्ही ते फॉर्म भरू शकता. सो चुकीची अर्धवट माहिती भरू नका, ती जर माहिती भरली तर कोणत्याही परिणामांसाठी उमेदवार स्वतः जबाबदार राहणार आहे. सो मी तुम्हाला सांगितलं आहे की तुम्ही ही प्रोसेस करून जर आमच्याकडे आलात ना, तुम्हाला आम्ही फॉर्म भरून देऊ, प्रॉपर भरून देऊ, काही अडचण येणार नाही. सो तुमच्याकडे हे जर नसेल, जरी म्हणजे कास्ट VALIDITY नसेल तरी पण तुम्ही फॉर्म भरू शकता ही प्रोसेस अप्लाय करून. फॉर्म भरण्याचा कालावधी तुम्हाला 13 ऑक्टोबरपर्यंत आहे. फॉर्म भरून टाका. फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला अधिकृत वेबसाईट त्यांनी दिलेली आहे TRTIची, या वेबसाईटला जाऊनच तुम्ही फॉर्म भरू शकता. आणि काही अडचण आली तर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे, तो तुम्ही कार्यालयीन वेळेमध्ये कॉल करू शकता. ईमेल IDवर तुम्ही तुमचे प्रॉब्लेम शेअर करू शकता किंवा ह्या वेबसाईटला जाऊन तुम्ही वेळोवेळी आलेली माहिती TRTIची घेऊ शकता. सो विद्यार्थी मित्रांनो, यासाठी इग्नाइट अकॅडमीकडनं तुम्हाला सगळ्या सुविधा आम्ही उपलब्ध केलेल्या आहेत. <clears throat> मागच्या वर्षी ही पूर्ण प्रोसेस आम्ही आमच्या टीमने केलेली आहे. सो काही अडचण येणार नाही. फक्त ज्या अडचणी आल्या होत्या त्या पण आम्हाला माहिती आहे, त्या मी तुम्हाला यूट्यूबच्या माध्यमातून सांगत आहे. हे सगळ्या व्यवस्थित बघा आणि फॉर्म भरून टाका. त्यासाठी तुम्ही इग्नाइट अकॅडमीचं नाशिक, पुणे आणि संभाजीनगरचं सेंटर अवेलेबल आहे, या ठिकाणी जाऊन माहिती घेऊ शकता, तिथून सुद्धा फॉर्म भरू शकता. आणि आपल्या शाखेला व्हिजिट करून तुम्हाला जिथे क्लास पण करायचा आहे, तिथे लायब्ररी पण अवेलेबल आहे, तिथे रिडिंग रूम अवेलेबल आहे, इतर काय फॅसिलिटी आहे सगळ्या बघू शकता. सो नक्की व्हिजिट करा आणि काही अडचण आली तर तुम्ही आमच्या टीमलाही कॉल करू शकता. बिफोर गुगलच्या फॉर्मची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावर क्लिक करा, फॉर्म भरून टाका, जेणेकरून प्रत्येक गोष्टीची अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पाठवू. अगदीच अडचण आली तुम्ही आमच्या टीमला कॉल करू शकता. कॉल करण्यासाठी मी कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला शेअर करतो, ह्या नंबरला आपण कॉल करू शकता. बघा हा नंबर आहे आमचा. ओके, सो व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमच्या मित्रांच्या ग्रुपमध्ये पण शेअर करा, जेणेकरून त्यांनाही माहिती होईल की अशा प्रकारच्या स्कीम आपल्या ST कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी असणार आहे. सो व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.